काय बापा सारेचे सारे कामं पडले आहे माय सकाळपासूनचे सकाळपासूनचे सगळेचे सगळेच कामं पडले. आता सून नाही आहे घरात तर त्याच्यानं सारेचे सारे कामं आता बापा मलाच करा लागून राहिले. हा एवढा मोठा झाडझूड करा, बकऱ्या बांधा, त्याच्यासाठी चारा आणा, हा पाणी पाजा, तिकडे बाहेर काढा, कोट्यात नेऊन बांधा, एवढे सारे बाहेरचे कामं करून अजून घरातले कामं करा, एवढे सारे कामं मला एकटीला करा लागून राहिले. त्याच्यातल्या त्याच्यात माया पायालाही बरं नाही आहे. हा बाथरूममध्ये पडली तर पाय मुचकून बसलाय. तसंही आता गती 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 कामं करणं चालू आहे, तरी अं, पाय दुखतेच माया. हा तरी तर करणं चालूच आहे कामं. आणि काय कामं करा लागून राहिले बापा, सून नाही आहे तर सून राहिली तर सारेचे सारे कामं निपटून निपटून घेते ते. हा आता करा लागून राहिला आता आपल्यालाच. सून नाही राहिली घरात म्हणजे असाच ती तुंबा होते. हा नाही तर अनुपमा राहिली तर मला टेन्शन नाही रे बाबा, सारे कामं घरातले तेच निपटून टाके. हा आयतं आंघोळीला पाणी टाकून दे, आयतं जेवणाचं ताट वाढे, सारेचे सारे कामं आयते करून दे. हा ना आता सारेचे सारे कामं नीरा एकटीलेच करा लागून राहिले. मी तर एकाच दिवसात मिळून गेली बाबा, काही येते ना काही नाही माहीत सून काय माहीत बापा. आता आठ पंधरा दिवस आता माहेरीच राहतो म्हणते. आता एकाच दिवसात एवढं हे होऊन गेलो, एवढी हे कंटाळा येऊन गेला मला, तर आता आठ पंधरा दिवस कसे काढून कसेच नाही मला तर ह्याच विचाराला करावं लागेल आता आठ पंधरा दिवस. आता तर काही पर्यायच नाही आहे ना, आता सूनच नाही आहे घरात तर मग आता कोणाला कामं सांगतं. करा आता गती गती जसं जमलं तसं.
आई अं, झालाच नाही का हो आई नाश्ता? साडेआठ वाजून गेले ना. हा कामाला जावं लागते ना, अजून तर तुझ्या नाश्ताच नाही झाला. हा अजून नाश्ताच नाही बनवला त्या, आणि हे बाहेरचेच कामं करत बसली. पहिले माझ्या नाश्ता असता बनव, डब्बा अब्बा बनवणं, स्वयंपाक वगैरे बनवून जाऊ दे मला कामाला फटाफट. हा तुला माहिती आहे ना मग कामाला वेळ होते आणि सारे मजूर मग शिवा देत राहते. हा मग बनव ना फटाफट नाश्ता, किती वेळ लावतं मग? आता नाश्ता बनवायला एवढा वेळ लावून राहिली तर स्वयंपाक कधी बनवशील, कधी माझा डब्बा करशील? हा आणि कधी जेवण, कधी कामाला जाईन मग मी? हा का आता दिवसभर काय आता डब्यासाठी घरीच जाऊ? एवढं उन्हातानात काम करावं लागते ना तिकडे. हा अं, पार कसाचा कसाच जीवन जाते ना, बिना उन्हानं, बिना पाण्यानं, बिना जेवणानं. हा बनव फटाफट, करतो जेवण खाऊन डब्बा बांधतो आणि जातो कामाले.
तर काय रिकामी बसली आहे का रे मी? हा रिकामी बसली आहे काय? झालाच नाही नाश्ता आणि उपाशी जावं लागते आणि तापाशी जावं लागते सांगून राहिला. हा करून राहिली ना कामं, असं तर आहे नाही बा क रिकामी बसली आहे म्हणून. हा सर सगळे कामं तर करूनच राहिली. हा आता तेवढं तर आता तुम्हालाही नाही समजत का बा आता घरातले कामं आई करते ते बाहेरचे कामं आपण करावं बा म्हणून. हा ह्या बकऱ्या एवढ्या वेळच्या तशाच्या तशाच कोठ्यातच बांधल्या आहे. हा त्या बकऱ्या बाहेर काढणं आहे, शेण टाकणं आहे, हा झाडझूड करणं आहे, बकऱ्याला पाणी मांडणं आहे, चारा आणणं आहे दिवस भरायचा त्याचा. एवढे मोठे कामं कोण करण मग? हा आता करून राहिली घरातले कामं तर मग हे बाहेरचे कामं तर करून घेत जा तुम्ही. आता हे बाहेरचे कामं करून घरातले कामं करून सतरा हात आहे काय मला? हा मग वेळ होता तर मग बोलता डब्बा नाही झाला, नाश्ता नाही झाला, आणि हे नाही झालं आणि ते नाही झालं. राहू दे हे झाडझूड बाहेरच्या कामं ना काय पहिले निरा काय तोंड नाही धुणं काही नाही काय स्व- स्वयंपाकालाच लागून जाऊ काय तुया? हा करू लागत जा थोडंसं बाहेरचे कामं. एक एका कामाला हात नाही लावू लागत ना, निरा बोंबलत राहता सकाळपासून तर. का हे एवढेच काम आहे माया मागं? हा स्वयंपाक करणं नाही, बकऱ्या सोड बांधणं करणं, हा दिवसभर कामं करा, दा- कामं पुरते ना मला. भांडे घासणं आहे, झाडझूड करणं आहे, कपडे धुणं आहे, एवढे कामं तर आहे ते माया मागं दिवस दिवसभरात. मग थकून नाही जात का मी? एकटीच्या मागं करा लागून राहिले सारेचे सारे कामं, थोडासा हातभार लावू लागायचं नाही.
तर मला वेळ नाही होत काय हो मग आई कामाले? हा वेळ नाही होत काय? मजूर माहीत आहे ना नऊ वाजता निघते म्हणून गावातून. हा नऊ वाजता तर आपलं डब्बा अब्बा बांधून माणूस घराच्या बाहेर निघाला पाहिजे. हा माणसं मग वाट नाही पाहत ना, एकट्याची वाट पाहत थांबून काय? एवढा मोठा दिवस भरायचा सांगायला राहते कामाचा, आणि एकट्याच्या वाट पाहासाठी थांबून काय मग ते लोक? हा मग मग बनवून घेत जा टायमावर. मग माहिती आहे ना तुला मजुरं चालले गेले म्हणजे मग मजुरी पडते ना. एवढं किस्ता लागल्या आहे, गट लागल्या आहे, यलायशा फलायशा भरणं आहे महिन्याच्या. हा कुठून भरण मग डब्ब्यासाठी घरी राहीन तर?
करू लागत जाणं मग थोडंसं कामं करू लागत जाणं. हा बायका राहिल्या म्हणजे कसं त्याच्या मागं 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 घुमत राहता. हा कसे कामं करू लागतात त्याले? त्यानं म्हटलं पाणी भरावं तर चालला गुण घेऊन भरलं पाणी. हा त्यानं म्हटलं ते आंघोळीला पाणी टाकून घ्यावं, आंघोळ करून घ्या तर चालला स्वतःहून आंघोळीला पाणी टाकाले. हा मग बायको राहिल्यावरच कामं दिसते काय? हा आणि माय असल्यावर अं, करत राय म्हणता मोल मोलकरीन सारखे. हा मग करू नाही लागत थोडेसे कामं. अरे आता बाहेरचे कामं करतो ते ब- घरातले कामं करतो मी, ते बाहेरचे कामं तुम्ही करून घेत जा. ते बकऱ्या आहे सोडबांड करणं, हे झाडझूड करणं, हा हे तर कामं करून घेत जा तुम्ही. का ते कामं ते कामं सारे मायच मागं लावता का? सतरा हात आहे काय तर काय माहित बाबा मला. एक तर तिथं पायानं चालणं नाही होत ना, काही नाही होत ना, काही नाही, तरी पाय एवढा दुखते तरी काम क- काम म्हणजे करूनच राहिली. हा आराम म्हणून तर आहेच नाही काही अंगाले.
अहो तर मग ते सकाळच्या टायमात आम्हाला ते कामाचं सामान काढावं लागते, त्याच्यातच वेळ जाते ना. मग हे घरचे कामं करत राहीन मी तर मग ते बाहेरचे कामं कोण करून तू सांग बरं. हा
तर मग आता स्वयंपाक गेले लेट फेट झाला तर मग त्याच्यातही बोंबलत नका जात जा, मग समजून घेत जा थोडेसे. काऊन झनको बाई काऊन भांडून राहिले बा दोघे मायले का सकाळी सकाळी? काऊन काय झालं आता तुमचं सकाळी सकाळी भांडून राहिले एकमेकासंग? अव तर पाहून घ्या आता ह्या कामावर जायची घाई करून राहिला. हा इथे एवढे मोठे कामं पडले आहे घरात. हा हे झाडझूड करणं आहे, बकऱ्या सोडबांड करणं आहे, चारा टाकणं आहे, त्याला पाणी मांडणं आहे. हा आता हे कामं राहिले ना तो म्हणते नाश्ता करून दे म्हणते मला टायमावर. हा टायमावर आता मला जायचं आहे म्हणते, कामाला वेळ होऊन राहिला आणि डब्बा बनवायचा आहे आणि हे बनवायचं आहे. हा तेच चालू आहे त्याचं. त्याला म्हणून राहिले अरे मी घरातले कामं करतो, ते बाहेरचे कामं तर तुम्ही सांभाळून घेत जा. हा या काही कामाला हात नाही लावत, सारेचे सारे कामं मलाच करा लागते. इकडे बाहेरचे मीच पहा, त्या बकरे मलाच पहा, हा आणि घरातलाही स्वयंपाक एवढा मोठा मीच करा. मग आता होतेच आहे थोडासा मागं पुढं टाईम, तर तेवढ्यासाठी बोंबलून राहिला तो. म्हणे माई मजुरी पडते आणि मग किस्ता आहे मागं आणि हे आहे ते आहे असं न तसं मलाच गोष्टी सांगून राहिला तू. अं, तर काऊन काऊन तुझी सून अनुपमा, हा अनुपमा नाही आहे का घरी? हा तू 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 म्हणून राहिली तुझ्याच मागा एवढे कामं, काऊन तुझ्या अनुपमाची काऊन तब्येत गिब्येत बरोबर बरोबर नाही आहे काय? हा क- घरी गिरी नाही आहे ते सारे कामं त्या मागा लागले? अहो पंचे माई सून अनुपमा, माई अनुपमा सून गेली माहेरी. हा लय दिवस झाले म्हणे माहेरी नाही गेली, माहेरी नाही गेली, तर आता राहतो म्हणे बा. हा आठ पंधरा दिवस राहतो म्हणे आता माहेरी. तर त्याच्यानं होय बा एवढा ती तुंबा चालू आता कामाची गडबड चालू आहे एवढी घरात. नाही तर ते राहिली म्हणजे तर पारा घर तर एकटीच सांभाळून घेते, आपलं कामही नाही पडत. हा आणि सुना बनायचं कसं आहे हो बाई, दोन तीन महिने झाले नाही झाले तर मी चालली आईच्या घरी. हा मी माहेरी चालली, कधी बाबाची आठवण येते म्हणते, कधी आईची आठवण येते, मग भावाला भेटायला चालली ना बहिणी आल्या, हा तर बहिणीला भेटायला चालली, हेच नाटक करायचे आता. हा मग आता तूच सांग बरं, आठ पंधरा दिवस झाले नाही झाले मग त्याची आठवण येते. हा मग आता इकडले कामं राहते ना मग सासूरवाडीतले, हे कामं कोण करावं मग तूच सांग बरं.
तर जनको बाई तूच सांग आता. हा आता तू इसून काय आता म्हणजे काय माहेरी नाही जाणार काय? हा क- आली सासूरवाडीत एकदा लग्न करून तर इथंच राहायची होय काय ते आता मरेपर्यंत? हा आता ते तर तिचे सख्खेच होय. आता एवढे अं, आपल्याला मायबापाला सोडून राहते ते, हा आपल्याजवळ राहते तिच्या मायबापाला सोडून, मग तिला काय आठवणही नाही येणार काय एखाद्या डाव? मग मग आता एखाद्या डाव गेली पाहूनपणा तर मग काय आहे त्याच्यात, करू लागायचे करून घ्यायचे कामं. हं? हे कामं एवढे भारीच कोणते आहे व तूच सांग बरं, कोणते एवढे भारी आहे? आहे म्हणा, हा कामं आहे तेवढे, पण आता तेवढे दिवस तर सांभाळणंच आहे. बाकी सून आली म्हणजे ते तर पूर्ण कामं तर तेच सांभाळते. हा तेच सांभाळते घर घरचं पूर्ण काम. हो ते तर आहे म्हणा, सून राहिली म्हणजे तर आपल्याला तर कोणत्या कामाला हातही नाही लावा लागत. केले तर केले कामं, राहिले तर राहिले, कोणी काही म्हणणार नाही आणि कोणी काही बोलणार नाही. हा आता नाही आहे तोपर्यंत तेवढे दिवस तर सांभाळणंच आहे. तर मी काही काहीच नाही म्हणून राहिली त्या विषयावर. मी काय म्हणून राहिली का नाही जायला पाहिजे होती बा, जाय तुले आईले भेटायचं आहे, बाबाले भेटायचं आहे, हा तू जाय भेटून ये. पण आता याय ना तर मग थोडंसं मला घरात सपोर्ट करा, तूच सांग बरं. हा आता घरातले कामं मीच करून बाहेरचे कामं मीच करू, हा तर मग आता माझ जीव आहे का काय होय मग हे? मग मला कंटाळा नाही येणार काय, तूच विचार करणं. थोडंसं यायना नाही करू लागा मग मला कामं घरातले. अ, तुम्ही नाही करू लागत काय रे? हा थोडं करू लागत जा ना कामं. आता ते स्वयंपाक पाणी करत राहते, ते कामाला जायच्या टायमात तुला डब्बा पाहिजे, जेवण पाहिजे, नाश्ता पाहिजे, हा ते करून देते ना. मग आता हे बाहेरचे कामं तर करून घेत जा तुम्ही. हे बाहेरचे कामं आहेच किती ते, दोन तीन बकऱ्या आहेत इथं, ते शेणफेन टाकणं आहे, हा बकऱ्या बाहेर बांधणं आहे, झाडझूड करणं आहे, बकऱ्याचा चारा आहे, पाणी आहे, एवढे तर कामं करून घेत जा. एवढे कामं तुमच्याकडून करणं नाही होत, सारेचे सारे कामं तिच्याच भोवती लावता. एकटी काय काय करणार आहे मग? हा उठल्यावर थोडंसं घर भर थोडंसं व्यवस्थित पाहिजेच. हा झाडझूड साफसूफ केल्याशिवाय तर घरातल्या कामात मनही नाही लागत. उठल्याबरोबर डायरेक्ट तोंड घासता डायरेक्ट स्वयंपाकालाच लागन ते. थोडेसे करू लागत जा तुम्ही बी कामं, तेवढेच कामं तिचे हलके होते.
हं, करू लागतो ना मावशी, करू लागतो ना कामं, करू नाही लागत असं थोडी आहे, करू लागतो. पण आता आम्हाला कामाधंद्याला की जावं लागते, तर आमच्या कामाच्याच गडबडीत राहतो, तर मग कुठं हे होते.
करू लागत जा थोडंसं, कसं तिले आधार होते रे ते आता मतारी आहे ते. हा आता ज- असं नाही आहे का बा माय आहे म्हणून तिलेच करू लागायचं, बायको राहिले तिले कामं करू लागायचे, बायको मागे पूर्ण कामं राहते घरातले, एवढे कामं एकटीलेच करणं आहे, लावू लागत जा थोडंसं हातभार.
चल येतो बा मग मावशी, मग कामाला जावं लागते थोडंसं, ते माणसं बोलवून राहिले, पाहतो काय आहे त्याचं तर.
असं आहे पंचायचं, थोडंसं यायले अकलीच्या गोष्टी सांगितल्या का बातच कल्टी मारते, बातच पळून जाते. ऐकते काय चांगल्यानं? पोराबाराची जातच तशी आहे वो जनकोबाई, पोराबाराची जातच तशी आहे. काय म्हणतात आता त्याले? हा काय म्हणणं आहे तूच सांग आता, आता काहीच नाही म्हणू शकत ना आपण त्याच्यात. हा ते तर आहेच म्हणा, आता काय मनाचं राहिला आपण आता त्याच्यात. पाहून घे बरं. हा सून घरात राहिली तर आपण कशा एवढ्या टेवल्या बोलतो आपल्या सुनीले. हा एवढा वेळ झाला आणि मग हे चहाचे भांडे इथंच काऊन आहे, मग ह्या कचरा झाडलाच नाही का त्या इथंच कायले ठेवला, असं तसं किती बोलत राहतो आपण सुनीले. हा किती ताने मारत राहतो. हा जेव्हा स्वतः करतो तेव्हा समजते ना आपल्याला, नाही बा काम हलकंच आहे पण ते कर करायला थोडीशी मेहनत लागतेच. हा आपण स्वतः करतो तेव्हाच आपल्याला समजते. हा न सून करत राहिली तेव्हा आपल्याला समजत नाही, उलटे आपण तिचे अजून कामं वाढवतो. हा मग असं राहते ते. म्हणून सून राहते घरात तर तिले थोडंसं व्यवस्थित सांभाळायचं. हा कामाधंद्यात थोडंसं हातभार लावू लागायचा. हा आता आपणही सून राहिली म्हणजे कसं आता तिले हे करतो, हे कामं करव आणि ते कामं करव. हा बिचारी दहा दहा जणांसाठी स्वयंपाक बनवते, एवढे मोठे घरातले कामं बाहेरचे कामं, हा असं राहते ना ते.
नाही तर काय हो पंचीबाई, बरोबर आहे ना. सून घरात राहिली म्हणजे सारे कामं करून घेते, पूर्ण घर आवरून घेते. हा घरातले कामं बाहेरचे कामं, आपल्याला कोणत्याच कामाला हात नाही लावा लागत. हा आणि सून नाही राहिली म्हणजे कसं होते मग साऱ्या घराचा तितोंबा, हे वस्तू कुठं आहे ते कुठं आहे, कामं कुठं आहे, हे काय आहे, फालतू इकडचं तिकडचं, हा असं राहते ते. म्हणून सून पाहिजेच बापा घरात, सारे कामं वामं सगळे व्यवस्थित होते. असं आहे मग मित्रांनो ते. हा सून घरात नाही राहिली म्हणजे सासूच्या मागं किती कामं वाढून जाते तुम्हीच सांगा. हा आणि सून घरात राहिली म्हणजे कसं आपण हे कामं नाही केले व ते कामं नाही केले व सतरा कामं सांगतो तिले. हा कामं करू करूच बिचारी सून परेशान होऊन जाते. आणि आपण तरी अजून कामच सांगतो, नाही राहिले नाही एकाच दिवसात कसं आपल्याला देव दिसून जाते. हा म्हणून मस्त व्यवस्थित सांभाळायचं. आणि मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. आपलं नवीन चॅनल आहे मराठी धमाल कॉमेडी, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करून घ्या, म्हणजे जसा आमचा व्हिडिओ आला की तुरंत तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि रोज संध्याकाळी साडेपाच वाजता आपला व्हिडिओ येते, तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आणि आमचे काही जुने सबस्क्रायबर आहे जे रोज आमच्या व्हिडिओची वाट बघतात, रोज आमचा व्हिडिओ बघतात आणि व्हिडिओमध्ये छान छान कमेंट करतात, तर त्यांचा स्व सगळ्यांचं मनापासून आभार. आणि चॅनलला असाच सपोर्ट करत राहा. असं आहे जनकोबाई मग ते बरोबर आहे ना, बरोबर नाही तर काय आहे, आता सून राहिली तेव्हाच घर चांगलं राहते. हा नाही तर घरात सगळा तिथूनच राहते, सारे कामं आपल्यालाच करणं. हा सून राहिली म्हणजे सारेचं सारं घर सांभाळून घेते, सगळे कामं करून घेते, आपल्याला काही टेन्शन राहत नाही बाबा. म्हणून म्हणतो सून राहिली तर तिची कदर करायची, सारेचे सारेच कामं तिलेच नाही सांगत राहायचे, थोडेसे आपणही करू लागायचे कामं. हा थोडासा आपला हातभार लागला कामाला तर तेवढंच तिला आधार होते. एक दोन कामं आपण निपटून घेतले जेवढे होते आपल्याकडून तेवढे तेवढंच तिला आधार होते ना. हा नाही तर मग तर करत राहतेच ते काम, असं आहे ते. थोडंफार करू लागायचं बा. आणि तुले नाही बोलावलं काय होता इनबाईनं? हा तुले नाही बोलावलं आंब्याच्या रसाले? अहो इनबाईचा तर दोन तीन दिवसापासून फोनच चालू आहे, म्हणे या आंब्याच्या रसाले आंब्याच्या रसाले. पण आता मी म्हटलं थोडीशी तब्येत बरोबर नाही आहे, पायाला लागला आहे, हा मोच आली पायाला पडली होती तर ते म्हटलं थोडंसं आराम करून घेतो, मग पाहून पण गेलं म्हणजे कुठं आराम होते हो. हा म्हणून म्हटलं का बा जेव्हा अनुपमाले न्यायला येईन तेव्हाच आम्ही राहीन दोन तीन दिवस. बरं आहे ना, चालली जातो मस्त, आणि ताई येईन बोलावून घेतो, तिचाही पाहुणचार करजो. हा ना हो, बोलावं लागेल ना. चाल बा जनकोबाई येतो मग, माय कामं राहून जाईन नाही तर. हो हो ये ये करून घे बट्टे तुझ्या कामं पहिले.